छत्तीस वर्षांची ही हत्तीण नंदनी गावातील जैन मठात तब्बल तेहत्तीस वर्षे साखळदंडात अडकून थंड कॉन्क्रीटच्या फरशीवरच जगत होती. तिच्या पायात जड बेड्या होत्या आणि महावताकडे नेहमीच टोकदार अंकुश असायचा. दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या कालावधीत जैन मठाने महादेवीला किमान तेरा वेळा बेकायदेशीरपणे इतर राज्यांत नेऊन विविध कार्यक्रमात वापरले. दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस मध्ये तर तिला तेलंगणात मोहर्रम मिरवणुकीसाठी सुद्धा नेण्यात आले होते. तीस जुलै दोन हजार तेवीस रोजी वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरच्या कलम अठ्ठेचाळीस एचे उल्लंघन केल्याच्या आरोपावरून तेलंगणा वन विभागाने तिला जप्त केले. त्यानंतर महादेवीची कस्टडी महाराष्ट्र वन विभागाकडे देण्यात आली आणि ती शासकीय मालमत्ता ठरली, ज्यामुळे जैन मठाचा तिच्यावरचा हक्क संपला. PETA इंडिया आणि सर्वोच्च न्यायालयाने स्थापन केलेल्या उच्चाधिकार समितीच्या एच पी सी अहवालानुसार महादेवीला ग्रेड चार संधिवात, पायात सडलेली जखम, वाढलेली व वाकलेली नखे अशा गंभीर व्याधी होत्या. दीर्घकाळ कॉन्क्रीटवर उभी राहिल्याने तिच्या पायांचे तळवे पूर्णपणे झिजले होते. मात्र महादेवीचे रक्षण सोपे नव्हते. तिला मठातून हलवताना कोल्हापूरमध्ये तीव्र आंदोलन झाले. भावनिकरित्या व्यथित झालेल्या भक्तांनी महादेवीला परत आणण्यासाठी तब्बल पंचेचाळीस किमीची पदयात्रा काढली आणि राष्ट्रपतींना दोन लाखांहून अधिक स्वाक्षऱ्यांची याचिका सादर केली. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने नंदनी जैन मठ आणि वंतारा यांच्यासह एक तोडगा काढला आहे. त्यांनी सर्वोच्च न्यायालयात संयुक्त याचिका दाखल करून कोल्हापुरातच वंतारामार्फत अत्याधुनिक पुनर्वसन केंद्र उभारण्याच्या अटीवर महादेवीला परत आणण्याची मागणी केली आहे.